हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहेत वर्षाचा पहिला दिवस. सगळ्यात पहिले माझ्याकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मी आज सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला होता. तर म्हटलं चला आज नवीन वर्षाचं काहीतरी स्पेशल बनवूया. तर स्पेशल म्हणजे म्हटलं गोड काहीतरी बनवूया नाही का नवीन वर्षाचं. त्यामुळं तर इथं आभीचा आवरून आभी गेला होता आणि आभीच्या बाप्पांना दुपारून जाणार होते ते. तर त्यासाठी मी इथं बघा, तर इथं मी गोड भजी बनवत होते. गोड भजीसाठी मी इथं पीठ कालवून घेतलं मस्त आणि तेल कढाई ठेवून मस्त असे भजे काढून घेत होते. तर आमच्याकडे इथं गोड भजेला गुलगुले म्हणतात. तर तुमच्याकडं काय म्हणतात, म्हणजे तुम्ही काय म्हणतात ह्या भजेंना, नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा, एकीकडं मी भजे बनवत होते गुलगुले आणि एका साईडला मी भाजी टाकली होती शिजायला. तर आभीला सकाळी मेथीची भाजी बनवून दिली होती आणि यांना कोबीची भाजी बनवली, कारण की मेथीची भाजी यांना आवडत नाही, कोबीची भाजी आभीला आवडत नाही आणि त्यामुळे प्रत्येकाच्या वेगळीच आवडीनिवडीचं बनायलाच लागतं. आणि त्यामुळं इथं मस्त बघा तळून घेतलेले आहेत. इथं भाजी पण आपली शिजलेली आहे मस्त. तर आमच्या <clears throat> यांना लाल मिरचीची अजिबात आवडत नाही, हिरव्या मिरचीच लागते. त्यामुळं मग मी हिरव्या मिरचीच बनवली होती. आणि ती इथं मस्त चमच्याने टाकून घेत होते पहिले. तर मग चमच्याने काय जमत नव्हते, कारण की पीठ चिकट असतं ना. तर मग मी इथं हाताने टाकून घेत होते. आणि गुलगुले मला तर अजिबात आवडत नाही, ते गोड असते. भजे तर खूप आवडतात पण गुलगुले अजिबात आवडत नाही. तर इथं भाजी झाली ती रेडी आणि चहा ठेवला होता. तर बघू शकता एका साईडला चहा ठेवला होता. इथं तोपर्यंत आपले गुलगुले पण तयार झाले आहेत. तर मस्तपैकी असे गुलगुले तयार झाले इकडं चहाला, कारण की चहाशिवाय तर दिवस जातच नाही. चहा तर आपल्याला पहिले पाहिजे, आपल्याला म्हणजे मला चहाशिवाय होतच नाही. बाकी जेवण नसलं, नाश्ता नसलं तरी चालते, पण पहिले चहा पाहिजे. तर कोणाकोणाला चहा आवडतो ते मला नक्की सांगा. त्यानंतर गुलगुले इथे आपले झाले होते. त्यानंतर मी त्याच कढाईमध्ये तेल काढून घेतलं बाकीचं आणि त्याच कढाईमध्ये मी कांदा, टोमॅटो, कांदा, मिरची आणि शेंगदाणे टाकले. वरतून कोथिंबीर टाकली, जिरं टाकलं आणि इथं पोहे भिजलेले होते तर पोहे त्यात टाकून घेतले. तर इथं मस्त मी हलवून घेत होते. तर याच्या इथं मी मग गुलगुले आणि पोहे बनवले होते यांना नाश्त्यासाठी, आणि टिफिनसाठी कोबीची भाजी आणि चपाती बनवली होती. मस्त इथं पोहे परतून घेतले, वरतून पुन्हा कोथिंबीर टाकली, वरतून पुन्हा कोथिंबीर टाकली. इथं तुम्ही बघू शकता मस्त असे हलवून घेतले. आणि इकडं पण आपला चहा पण झालेला आहे रेडी. आणि बघा इथे मी यांचा डबा भरते, इथे मी. आणि तर बघा आता इथं आभी पण गेला आहे स्कूलला, हे पण गेलेत. आता चला आभीला घ्यायला जायचं आहे, त्यामुळे पटपट आवरते मी आणि मग होते.
तर इथं माझं सगळं आवरून झालेलं होतं आणि मला आबीचा स्कूलचा टाईम झालेला होता, तर मला आबीला घ्यायला जायचं होतं. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला पुढं दाखवतेच. <clears throat> तर मला वेळेवर चावी सापडत नव्हती, त्यामुळे मी चावी शोधत होते. आणि वेळेवर कुठली गोष्ट सापडते का, कधी असं झाले का वेळेवर कुठली गोष्ट सापडली, त्यामुळे मी चावी शोधत होते आणि मग मी आबीला घ्यायला गेले. तर इथं फायनली आबी घरी आला होता. मी रस्त्याने शूट घेतला नाही किंवा हे केलं नाही. तर आबी आला, त्याच्यानंतर मी त्याचा आवरला आणि त्याला जेवण घालत होते. तर तो जेवायचा अजिबात नको म्हणत होता. तो म्हणत होता की मला जेवण नको आहे. तर आणि अजिबात खात नाही. सकाळी टिफिन दिलं की टिफिन खातो आणि नंतर मग परत काय खातच नाही. तर त्याला मी इथं गोड गोड बोलून खाऊ घालत होते, पण तरी तो काय खात नव्हता आणि नुसतं हे करत होता. म्हणून भाजी आवडत नाही, कोबीची भाजी होती ना, त्याला आवडत नव्हती ना कोबीची भाजी, त्यामुळे मग तो नकोच म्हणत होता. तर इथं मी हे त्याला सांगत होते मी व्हिडिओ काढते, तर तो म्हणत होता की व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नाही काढत आहे तो, असं बोलत होता. मी म्हटलं की व्हिडिओ काढते काढते. <laughs> तर तो असं आमच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या. तर बघा इथं मग जेवण झाल्याच्यानंतर मग मी त्याला झोपी लावलं आणि दळण गहू निवडायचे राहिले होते, ते गहू निवडवले मी. आणि तर माझा आज <clears throat> वर्षाचा नवीन दिवस माझा असा गेला आहे. तर बघा छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. नक्की तुम्हाला व्हिडिओ जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करा. खरंच तुम्ही मला मागच्या वर्षामध्ये म्हणजे 2023मध्ये खूप सारं प्रेम दिलं, तसंच आता ह्या वर्षी पण असंच प्रेम द्या. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.